नमस्कार, आज आपण हिंदू पंचांगातील अतिशय शुभ आणि पवित्र दिवस कार्तिक अमावस्या, ज्याला काही प्रदेशांमध्ये देव दिवाळी असेही म्हणतात, त्या दिवशी कोणती कोणती कामे करावीत, कोणत्या गोष्टी टाळाव्यात आणि कोणते उपाय केल्याने घरात लक्ष्मी, शांती आणि आरोग्य स्थिर होतं, हे सर्व आज आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. आजची ही माहिती तुमचे नशीब बदलू शकते, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. कार्तिक अमावस्येचे आध्यात्मिक महत्त्व. कार्तिक महिना देवांचा परमप्रिय महिना आहे. याच दिवशी देवी मातेला प्रसन्न करण्यासाठी विशेष पूजा केली जाते. पितृदोष शांतीसाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो. प्रयत्न, जप, दान सगळ्याचे फळ अनेक पट वाढते. या दिवशी केलेला दीपदान अक्षय पुण्य देतो. सकाळी उठल्यावर करावयाची कामे कोणती तर बघा. पवित्र स्नान. सर्वात अगोदर उठल्याबरोबर तुम्ही आंघोळ करा. कोमट पाण्यात थोडेसे गंगाजल किंवा तुळशीची 2 पानं टाका. मनात देवाचे नाव घेऊन स्नान करा. दुसरं म्हणजे तुळशीची पूजा. तुळशी मातेला नैवेद्य द्या. तुळशीला जल, दीप आणि ओम तुलसय नमः कमीत कमी हा मंत्र 11 वेळेस तुम्ही म्हणा. तिसरं म्हणजे घरातील देवघर तुम्ही स्वच्छ करा. जुने धूप, फूल, पानं बदलणे, जाळी काढणे, धूळ वगैरे नाही ठेवणे. देवघरात आज दिवा संपूर्ण दिवस जळू द्या, अर्धवट दिवा लावू नका किंवा तुम्ही दिवा अजिबात विझू देऊ नका. लक्ष्मी प्राप्तीसाठी करावयाचे उपाय तर ते कोणते आहेत पहा. महालक्ष्मी दीपदान. संध्याकाळच्या वेळी घराच्या मुख्य दारात तिळाचे तेल किंवा तुम्ही तुपाचा दिवा लावा. दुसरं म्हणजे कमळाचे फूल. लक्ष्मी मातेपुढे कमळ किंवा पिवळ्या फुलांचा हार अर्पण करा. पैशांच्या पेटीत ठेवण्याचा उपाय. 2 चांदीचे किंवा पितळेचे नाणे हळद व कुंकू लावून पाकिटामध्ये ठेवून द्या किंवा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवून द्या. यामुळे वर्षभर पैशांची स्थिरता मिळते. चौथं म्हणजे 108 वेळा श्री जप करा. ओम श्री महालक्ष्मीय नमः 108 वेळा हे आर्थिक स्थिती प्रचंड सुधारते. पाचवं म्हणजे घरभर दिव्यांची व्यवस्था. जास्त दिवे लावा. जास्त सकारात्मक ऊर्जा जास्त दिवे लावल्यानंतर घरामध्ये येते आणि घरातली नकारात्मक ऊर्जा आपल्या घराबाहेर जाते.
पितृशांती व रक्षणासाठी करावयाचे उपाय कोणकोणते आहेत ते बघा. तिळाचा दिवा दक्षिणेस लावावा. पितृदोष त्यामुळे शांत होतो. घरातील अडथळे कमी होतात, अडचणी दूर होतात. पितरांना अन्न अर्पण करा. त्यांना जेवण द्या. थोडेसे दूध, भात, तीळ. मनात पितरांच्या कल्याणाची प्रार्थना करा. काळे तीळ, गूळ हे दान करा. यामुळे नकारात्मक शक्ती खूपच दूर राहतात. भूत, प्रेतबाधा, नजरबाधा हटवण्यासाठी काही उपाय. कपूर, लवंग जाळून घरभर फिरवा. त्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते. शनिवार असल्यास काळे तीळ दान करा. घराच्या चार कोपऱ्यात मीठ पसरवा. कुटुंबातील आजारी किंवा कमजोर व्यक्तीला लिंबाने नजर उतरवावी. अंधार, भूकटाई, संकट टाळण्यासाठी करावयाचे काही उपाय. दक्षिणाभिमुख दिवा. दक्षिण दिशेला एक तुपाचा दिवा घरातील अदृश्य संकट दूर करतो. मिठाचा कटोरा. घराच्या उत्तर दिशेला समुद्री मिठाचा कटोरा ठेवा. नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो. तुळशी आणि कढीपत्त्याची धूप घरामध्ये शांती, आनंद आणि पूजा अर्चना वाढवतो. संध्याकाळी महाआरती. लक्ष्मी माता, कुलदैवत, तुळशी माता, पितरांची शांतता आणि शेवटी घरातील सुखसमृद्धीसाठी प्रार्थना. रात्री झोपण्यापूर्वी काय करावे? देवाचे नामस्मरण 5 मिनिटे करावे. कुटुंबाच्या कल्याणाची प्रार्थना करावी. पाण्याची वाटी पलंगाजवळ ठेवून उद्या सूर्योदयापूर्वी त्याचं विसर्जन करावं. तर काय करू नये? वाद, राग, भांडणे, कटू बोलणे, उधळपट्टी पैशाची, घरामध्ये अंधार ठेवू नये. यामुळे नकारात्मकता ऊर्जा घरामध्ये येत असते. आज आपण पाहिले की कार्तिक अमावस्या म्हणजे देव दिवाळी. हा दिवस घरात प्रकाश, समृद्धी, धनलक्ष्मी आणि पितृ आशीर्वाद घेऊन येणारा आहे. ही सर्व विधी तुम्ही भक्तिभावाने केल्यास लक्ष्मी माता तुमच्या जीवनात स्थिरपणे वास करतील. जय लक्ष्मी माता, जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला हाईप द्या. जय लक्ष्मी माता, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.